तालुक्यातील बोधेगाव या गावामध्ये पैलवान बाबाच्या मंदिरामध्ये एकाहत्तर वर्षीय सेवा करणारे दहा तोंडे बाबा यांची अत्यंत निर्घृणपणे काळजाच्या ठिकऱ्या उडाव्या अशा पद्धतीची हत्या करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे दहा तोंडे बाबा हे दलित समाजातनं येतात. त्यांची हत्या झाल्यानंतर चार दिवसानं त्यांचं जे मुंडकं आहे ते एका विहिरीमध्ये सापडतंय आणि धड एका विहिरीमध्ये सापडतंय. मला असं वाटतं की अत्यंत पाशवी पद्धतीनं हे कांड घडलेलं आहे. गरीब कुटुंब आहे. पोलिसांनी चार दिवसानंतर जेव्हा आंदोलनकर्त्यांनी आंदोलनं केली तेव्हा त्याला अटक केलेली आहे आणि एका व्यक्तीचं हे काम नाही, आता एकच आरोपी आहे, किमान चार पाच आरोपी याच्यामध्ये असावेत. परंतु हे हत्याकांड बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काय चालू आहे ते समाजमन गोठलं की काय असं वाटतंय. खरं म्हणजे इथले मुख्यमंत्री जे आहेत हे आर एस एसचे आहेत. विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, हिंदुत्वाचा ठेका घेणारं सरकार आहे. आम्हीच हिंदुत्वाचे पाठीराखे आहोत अशा पद्धतीची ओरड करणारे, आव्हान आणणारे हे सरकार. पालकमंत्री जे आहेत या जिल्ह्याला मिळालेले ते भाजपचे आहेत, त्यांनी देखील या कुटुंबाला भेट दिलेली नाहीये. मला असं वाटतं की बांगलादेशामध्ये हिंदूंवरती, अल्पसंख्याक हिंदूंवरती जे काही अत्याचार चालले आहेत त्याच्यावरती तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आंदोलनं करतात आणि इथं मात्र हिंदूच असलेला, जरी दलित असला तर तो हिंदू आहे, मंदिरामध्ये सेवा करणार आहे आणि त्याची या पद्धतीने जर हत्या होत असेल, बोकड कापावं नाहीतर एखादं कोंबडं कापावं या पद्धतीनं धड एकीकडे आणि मुंडकं एकीकडे जर त्याची या पद्धतीनं हत्या होत असेल तर मला असं वाटतं की हिंदुत्वाचे गप्पा मारणारे जे काही सरकार आहेत त्यांना ही लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांनी लक्ष घालावं, या कुटुंबाला न्याय द्यावा, जे काही आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा इथं सगळेच बहुजनवादी ज्या काही संघटना, पक्ष असतील, नेते मंडळी असतील त्यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांच्या विरोधामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे सकाळीच आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या कानावरती टाकलेलं आहे. त्यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घालण्यासाठीच सांगितलेलं आहे. ओके.